नमस्कार मित्रांनो, गावाकडचे सण आणि उत्सव या सिरीजमधल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी Akshay Chavan तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आलो आहे, काळंबा देवीच्या. आज दसरा आहे आणि आता इथे सोनं लुटणार आहेत. सोनं लुटायचं आहे, त्यासाठी मी इथे आलो आहे. इथे सोनं कसं लुटतात ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मी आता मंदिरामध्ये आहे आणि मंदिराच्या शेजारी एक आपट्याचं झाड आहे आणि आपटा म्हणजे आज त्याला आपण सोनं म्हणतो. तर ते आता आम्ही आणायला आलो आहे. बघा, इथे टाळे मस्त तोडून आणलेत, जेवढे हवे तेवढे. आता ते व्यवस्थित करून इथे काका ते तुळशीच्या भोवताली लावतात, तुम्हाला इथे बघायला मिळेल.
चिक्की लय मला आवडत नाही. हे कोण नेल? त्याला भरपूर काय काय भेटणार.
आधी थांब, मग ला हे तू.
ही घ्या, कमी आहे घ्या.
आला. तोडला नाही का?
आहेत ना बोलत हो.
अक्षता घ्या, अक्षता घ्या.
अक्षता वाटा.
अक्षता वाट.
दे दे इकडे आण. अक्षता वाटा काय द्या इकडे, कुठं आहे?
आहे त्या काय ते काढते बाहेर.
रवी.
ते पण काढ, एक त्याच्यात राहून दे आणि आधी काढून ठेव.
दे ताट, दे ताट इकडे.
दोन बावल्यावर ठेव पुढच्या पुढच्या.
रवी तुला नाही दिसत, लावायचे समजत
नंबर नाही इकडे कुठे.
नाही नाही तेल असलं तरी पण.
नाही, तेल आहे ते.
गंगा दुसरा यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदा क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा समुद्र सहित पूर्णं सदा मंगलम शुभलग्न.
राजा भी मक रुक्मिणी नयनी सूर्यंतो.
माळाकार परस्परे परगळी घालो निगो पांगना गाती नाचती पाहती अवघिया. एका जग जीवना सोन्याचे मनी ओविले भुजगुनी गोऱ्या शशं कानना पाचूचे पदक स्थळी श्रीरमणा श्रीदेवकी नंदना शिवलग्न सावधान.
आली लग्न घटी समीपन वरा घेऊनिया वागरा गुरुयोक्ते मधपद पूजन करा. अंतस्फटा ये धरा दुष्टा दुष्ट वधूवरान करता. दोघे करा ही उभी वाजंत्री बहुगलबलाट करणे. सूर्यन सदा मंगळम शिवलग्न.
नच्या पासून चारिते नरहरी पर्यंत झाले कृती ते त्रि वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो. द्वापारीचा आठवा कली माझी कृष्ण नववा कलंकी पुढे धावा शिवलग्न सावधान.
करता.
आरती.
सर्वांगी सुंदर
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुण चरणी पुढे चरणी जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र शोभाची नयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी असावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लोटांगण वरी डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमानंदन आनंद पूजन भावे वारिन देवा.
हा, चला.
माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि
यज्ञं सकल्पयामि नारायणाय
अष्टम केशव श्रीधर माधव जानकीनाथं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे
आहे आहे सगळं आहे.
आहे.
ए बाबू ये रे पुढं.
हा, घरांना करा आधी.
सालाबादप्रमाणे आज कार्यक्रम केला, आपला मान्य करून घ्या आणि मुंबईपासून परदेशापासून इथपर्यंत सर्व गोष्टी सांभाळ करा.
कोणतं घ्या कोणता?
पोळीवाटा पोळीवाटा. बोरसं घे. हा, बोरसं मार बुवा.
हो आणलं ग.
जावा तुम्ही पण. तुम्ही पण जावा, आम्हाला पण ना.
उद्या झाली गेला ना.
नको आता.
अरे बोरसा हे बघ इकडे.
हे जावा, घेऊन या आम्हाला.
हा आणला आहे तर ते आण बुवा, पूजा कर ग. हळद बिळद टाकून
चांगलं घ्या, चांगलं घ्या. बघा काय. ते पैसे घ्या.
हळद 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 म्हणजे आणलाय ना घंटीला.
मला पण हवाय हो, तुम्हाला सांगितलं. तुम्हाला घेतला.
वागा वागा पटकन तुम्ही वागा.
लाईट गेली.
बाबा माझ्या बाबा माझ्या
आज चांगलं नाही पाणी. गेल्या वर्षी काय धबधबीत होती. पाणी सोडतात ना दरवर्षी. नाही, पावसामुळे झाली ती पण.
इकडे एक तिकडे लागली.
देवाचं घालून आलं.
मी ठेवलाय.
सोनं कुठून आला? तू सोनं कुठे आहे?
पाऊस म्हटलं येतो. पाऊस आला, पाऊस आला.
आता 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 कमकुवत झाले.
आता कमकुवत झाले.